असणारा Beed जिल्हा सतत नेहमीच चर्चेत असतो. इथला ऊसतोड कामगार यांचे राहिलेले प्रश्न खरं तर दररोजच चर्चेत येतात आणि त्याच्यात आज अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं मराठवाडा विभागीय कार्यालय आज स्थापन झाले. माझ्यासोबत नरेंद्र पाटील आहेत, त्यांच्याशी मी संवाद साधणार आहे की कशा स्वरूपाने हे कामकाज चालणार आहे, मराठा युवकांना कशी याच्यातून संधी आणि लाभ भेटणार आहे, यासाठी मी पाटलांकडे जातो. खरं तर स्वागत आहे प्रेस महाराष्ट्रामध्ये. पाटील, आज तुम्ही Beed जिल्ह्यामध्येच का, मराठवाड्यामध्ये Beed जिल्ह्यामध्येच का निवडलं आपलं?
खरं म्हणजे Beed जिल्हा हा एक असा जिल्हा आहे ज्या जिल्ह्याच्या माध्यमातून आम्हाला दोन तीन जिल्ह्यामध्ये लगेच जाता येतं. नांदेड असेल, लातूर असेल, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर जरी मोठं असलं, बाकी असणाऱ्या शासकीय कार्यालय हे Beed जिल्ह्याच्या बाहेर आहेत, विभागीय कार्यालय. आणि Beed जिल्हा हा मराठा समाजाच्या दृष्टिकोनातूनही फार महत्त्वाचा आहे आणि मला Beed जिल्ह्यामध्ये राहून या सगळ्या जिल्ह्याला कनेक्टिव्हिटी तयार करायची आणि लाभार्थ्यांची, आणि म्हणून Beed जिल्हा आम्ही निवडला. आणि कुठला जिल्हा निवडायचा हे महामंडळाचं आहे आणि एखाद्या जिल्ह्यामध्ये कुठलंही विभागीय कार्यालय नाही, अशा बीडमध्ये जर कार्यालय होत असेल तर ही आनंदाची बातमी आहे.
खरं तर ऊसतोड अण्णासाहेब पाटलांचा माथाडी कामगाराविषयी जो असलेला लवाळा तोच आता इथे जास्त करून ऊसतोड मजूर आहे, त्यांच्यासाठी आपण काय करणार?
खरं म्हणजे मला असं आठवतं की आदरणीय devendrafadnavis साहेबांनी ऊसतोड माथाडी कामगार कायदा बोर्ड असं त्यांनी तयार केलं आणि हे मला वाटतं पंकजाताई मुंडे चौदा ते एकोणीसच्या मंत्रिमंडळातच झालं होतं त्यावेळेला, परंतु त्याचं काय झालं मला कल्पना नाही. खरं म्हणजे ऊसतोड कामगारांची कामाची व्याख्या आणि मूळ माथाडी कामगारांची व्याख्यामध्ये फरक आहे, परंतु त्या महामंडळाचं काय झालं हे मला कल्पना एवढी नाही त्यामध्ये.
ऊसतोड मजुरासाठी आपण काहीतरी संकल्पना आणणार आहे का सारथीच्या माध्यमातून?
बघा, मी मराठवाड्यामध्ये खास करून Beed जिल्ह्यामध्ये माझं आता माझं आता पूर्णपणे लक्ष केंद्रित करणार आहे की जे मराठा समाजाचे लाभार्थी आहेत, ज्यांना बँक कर्ज देत नाही त्या बँकरला जाऊन भेटणार आहे. ज्या आमचे लाभार्थी आहेत ज्यांचे काही तांत्रिक अपुरे कागदपत्र म्हणून प्रकरण होल्डवरती आहेत त्याच्यावरती लक्ष केंद्रित करणार आहेत. आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये खास करून बाजूच्या आजूबाजूच्या सर्व जिल्ह्यामध्ये लोकांपर्यंत भेटून जनजागृती आम्हाला करायची आहे. जनजागृती यासाठी कारण मोठ्या प्रमाणामध्ये ऑनलाईन सेंटर, ई सेवा केंद्र आणि बाकीच्या केंद्राकडनं मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक होते, त्या ठिकाणी एजंट्स निर्माण झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये सत्य भूमिका, सत्य बाजू लोकांपर्यंत पोचून लोकांमध्ये जनजागृती करून लाभार्थ्यांची संख्या वाढवणं हा सध्या माझा विषय आहे आणि मी त्या विषयाच्या मर्यादेपुरतंच या ठिकाणी झोकून देऊन काम करणार.
दोन हजार एकोणीस पासून आपण या संघटनेचं काम पाहता, या अ, ह्यांचं काम पाहता, आतापर्यंत किती अ, लाभार्थी तयार झाले?
सप्टेंबर दोन हजार एकोणीस अठरालाच देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला संधी दिली आणि त्यानंतर सातत्यानं जर उद्धव ठाकरेंचा अडीच वर्षाचा कालखंड जर गेला तर आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी मला दिली. त्यानंतर परत देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर परत मला दिली. आजपर्यंत आम्ही एक लाख चाळीस हजार मराठा उद्योजक करण्यामध्ये यश आलेले आहे. परंतु आम्ही इथे थांबणार नाही. आमच्या आमचं जे भविष्यामध्ये जे संकल्प आहे तो पाच लाख मराठा उद्योजकांचा आहे आणि त्याकरिता लोकांमध्ये जनजागृती झाली पाहिजे, खरे गरजू मराठा समाजाला त्या ठिकाणी कर्ज मिळालं पाहिजे. तर या सगळ्या बाबी फारच महत्त्वाच्या आहेत.
इथला Beed जिल्ह्यातला युवक खरं तर ऊसतोड कामगार हा तर त्याचा मूळ पर्याय, पण इथे शेतकरी पण आहात. शेतकऱ्यांसाठी जेव्हा शेतकरी हा ग्रामीण भागातून येतो, जास्त करून प्रामुख्याने जो युवक ग्रामीण भागातून येतो त्यांच्यासाठी तुम्हाला पोहोचणं त्यांच्यापर्यंत की तुम्ही आता तीन दिवस झाले Beed जिल्ह्यामध्ये, कसं वाटतं इथला समाज, इथ-, इथली व्यवस्था, इथे असणारा जो मराठा मुलांचा युवकांचा जो संघर्ष, याकडे कसं पाहता?
नाही, खरं म्हणजे मराठा उद्योजक जो आज आहे तो खरं म्हणजे शेतकरीच आहे. मग शेतकऱ्यांची मुलं आहेत जी यदाकदाचित शहरामध्ये राहत असतील किंवा गावी राहत असतील आणि गावाला राहणारा शेतकऱ्यांचा मुलगा हा उद्योजक झालेलाच आहे. अजून चांगल्या पद्धतीने आम्हाला त्यांच्या वेगवेगळ्या विषयावरती काम करायची संधी मिळेल. पण तुर्तास माझा सगळं फोकस महामंडळाचे लाभार्थी, त्यांना बँकेमधून कर्ज नाकारलं तर का नाकारलं, आणि जे लोकांनी कर्ज घेतले परंतु जर काही चुकारपणा करत असतील, मुद्दामून हप्ते फेडत नसतील तर तो प्रश्न मार्गीस लावणं, या तीन चार विषयावरती मी जास्त बारकाईने काम करेन.
धन्यवाद. खरं तर हे होते नरेंद्र पाटील. गेल्या तीन दिवस झाले Beed जिल्ह्याच्या दौऱ्यावरती होते आणि त्यांनी उपविभागीय आयुक्त का उपविभागीय कार्यालय आज, अ, अण्णासाहेब पाटील आर्थिक महा-, मंडळाचं बनवलेलं आहे. खरं तर प्रेस महाराष्ट्रासाठी मी ओमकार शेंबडे थांबतो. धन्यवाद.